स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने shirpur शहरातील मोहम्मदिया चौक परिसरातील गल्लीतील एका घरातून तब्बल पाचशे साठ गोवंश चामडे जप्त केले आहेत. मिठाच्या गोण्याआड चामडे साठवून ठेवण्यात आले होते. या प्रकरणी shirpur शहर पोलीस स्टेशनमध्ये सईद अहमद रज्जाक खाटीक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यात गोहत्या कायदा लागू असताना इतक्या मोठ्या प्रमाणात गोवंश चामड्यांची साठवणूक कशी आणि का करण्यात आली याबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, आरिफ पठाण, योगेश जगताप, चालक गुलाब पाटील आदी shirpur शहर पोलीस स्टेशन येथे दाखल होत shirpur शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के के पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील रोकडे, चंदन सोनार, अनिल सोनार, सचिन वाघ, योगेश दाभाडे, गोविंद कोळी, आखडमल, प्रशांत पवार आदींसह shirpur शहरातील मोहम्मदिया चौक परिसरातील गल्लीत दाखल होत तिथे राहणाऱ्या सईद अहमद रज्जाक खाटीक यांच्या घराबाजूला आर सी सी बांधकाम असलेल्या घराची झडती घेतली असता मिठाच्या गोण्यांच्या आडमध्ये गोवंश चामडे मिळून आले. रात्री उशिरापर्यंत कार्यवाही करण्यात आली असून एकूण पाचशे साठ गोवंश चामडे जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी shirpur शहर पोलीस स्टेशन येथे सईद अहमद रज्जाक खाटीक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
shirpur शहरात मोहम्मदिया नगरमध्ये एका बंदिस्त घरामध्ये गोवंश जातीच्या जनावरांचे चामडे ठेवल्याची इन्फॉर्मेशन होती. त्या पद्धतीने माननीय पोलीस अधीक्षक अ, श्रीकांतजी देवरे सरांनी आदेशित केल्याप्रमाणे सदर ठिकाणी येऊन खात्री केली असता इन्फॉर्मेशनमधील अ, घरामध्ये तसेच चामडे आढळून आले. त्याप्रमाणे अ, श- shirpur शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री के के पाटील, त्याचप्रमाणे वेटरनरी डॉक्टर व नगर परिषदेची टीम असे सर्वांना पाचारण करून पुढील कारवाई करीत आहोत.